मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली. मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही. एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. माझ्यावर आरोप झाले, 70,000 कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं ते 70,000 कोटीतले 100च कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. काळ्याची सेवा करता, रगदार ऊस काढता, त्यावेळेस तुम्हाला ज्या कारखान्यावर विश्वास आहे, ज्या कारखान्यावर तुमचा विश्वास आहे तिथं ऊस घाला. आणि मग त्यांनी काही गडबड केली तर आम्ही आहोतच. सहकार खातं आमच्याकडे आहे, मदत पुनर्वसन खातं आहे, माझ्याकडे अर्थनियोजन आहे आणि ह्या पद्धत कृषी खातं आहे आपला दत्तामामा भरणेकर. अशा पद्धतीनं आम्ही त्यामध्ये तुम्हाला मदत करू. मित्रांनो, मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली. मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. मी म्हणलं माहिती घेऊन सांगतो. आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही, काही माहिती कशी नाही? अरे बाबा, दादाही सकाळी 6ला कामाला लागतोय, ते रात्री 10-11ला घरी जातोय, त्याच्यामुळे मला नाही माहिती. नंतर मी माहिती घेतली, त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही. एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. आता त्याची कमिटी झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, तिघांच्यावर FIR दाखल झाला. मी तुम्हाला आजपर्यंत सांगतो, सातारा जिल्ह्यात पण काम करताना एका माणसाने माझ्याकडे यावं की अजित पवारनं काम करताना आमचा चहाचा तो मिंदा आहे. मी इथं बसणाऱ्या कुणाच्याही 5 पैशाचा मिंदा नाही. एवढं माझं काम चोख असतो. मी बोलायला कडक आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माझ्यावर आरोप झाले, 70,000 कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं ते 70,000 कोटीतले 100च कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. माझं 10 पिढ्या बसून खातील 100 कोटी, पण काय ते मला कुणी दाखवा ना कुठं पैसे तर काय पैसे. धाडी टाकल्या, सगळं काही केलं. माझ्या नातेवाईकांच्यावर 22 ठिकाणी धाडी टाकल्या. एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला, पण मी सहन केला. कारण शेवटी आम्ही जनतेचे सेवक, जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना काही आरोप होता, कधी त्याच्यामध्ये आमचं कौतुक केलं जातं, कधी आमच्या घोषणा दिल्या जातात, कधी आम्हाला डोक्यावर घेतलं जातं, कधी चुका झाल्या तर आम्हाला नाकारलं जातं. हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे, जी घटना आहे, तो अधिकार तुम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे. आणि ह्या पद्धतीनं आपण सगळेजण पुढे चाललोय. मित्रांनो, आज पण मी मागच्या काळामध्ये लाडक्या बहिणीच्या करता महायुतीच्याकडनं एक चांगली योजना आणली, लाडकी बहीण योजना. आम्ही शेतकऱ्यांच्या करता 3 5 7.5ला, 3 5 7.5 हॉर्स पॉवर त्याला वीज माफी दिली. त्याच्यामध्ये 46 लाख शेतकऱ्यांचा फायदा झाला, आता 50 लाखापर्यंत पोहोचला. महिलांना 2.5 कोटी महिलांचा फायदा झाला. आज तुम्हाला माहिती आहे रहिमतपूरकरांनो, या कामाच्या करता मी तुमचा जो अर्थसंकल्प सादर करतो त्याच्यात 25,000 कोटी रुपये त्या विजेचे पैसे मला त्या महावितरणला भरावे लागतात. मला म्हणजे मुख्यमंत्री, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, सरकार. आणि लाडक्या बहिणीच्या करता 45,000 कोटी, जे 500 रुपये आम्ही शेतकऱ्याला नमो योजना दिलेली आहे त्याच्यात आम्हाला वर्षाला 6,000 कोटी रुपये लागतात. दिव्यांगांना आता आम्ही 2,500 रुपये महिना केला. संजय गांधी निराधारला 1.5.